नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, निवडणुकीची जी काही धामधूम चालू आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि इतर जे नेते मंडळी आहेत, मोठे ने जे नेते आहेत त्यांच्या बॅगा तपासण्यावरनं बरंच रणकंदन चाललेलं आहे. आणि विशेषतः उद्धव ठाकरे यांनी ज्या रीतीने निवडणूक अधिकाऱ्यांवरती आगपाखड केलेली आहे त्याच्यावरनं त्यांच्यावरती टीकेची झोडी उठते आहे आणि ते साहजिक आहे, कारण शेवटी अधिकारी हे आपलं काम करत असतात. मी मागच्याच व्हिडिओ म्हटल्याप्रमाणे खरं तर कुठलाही मोठा जो नेता आहे तो काही आपल्याबरोबर कॅश किंवा इतर काही गोष्टी कधी कॅरी करत नसतो, एवढा मूर्खपणा कोण करत नाही. पण निवडणुकीच्या दरम्यान जे काही कारभार असतो तो निवडणूक अधिकाऱ्यांच्या आणि निवडणूक जे आयोग आहे त्याच्या अखत्यारीत असतो आणि त्यांना जर तसं वाटत असेल तर त्यांना तो पूर्ण हक्क आहे की त्यांनी कोणाची बॅग तपासावी आणि कोणाची नाही तपासावी. आणि त्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी जे काही त्यांच्याबरोबर ज्या रीतीने त्यांनी थोडासा वाद केला तो महाराष्ट्राच्या जनतेला काही फारसा रुचलेला नाही आहे. असो मित्रांनो, माझा प्रश्न, माझा आज जो विषय आहे तो बाळासाहेबांच्या संदर्भातला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. परवा पंतप्रधान मोदी यांची शेवटची सभा होती आणि आपण सगळे जाणताच की उद्धव ठाकरे यांच्यावरती कायम हा अलीकडच्या काही वर्षामध्ये आरोप होतो आहे की त्यांनी मुस्लिम मतांच्या मागे आणि मुस्लिम मताचं जे लांगून चालन त्यांनी करायला सुरुवात केली आणि जे शरद पवार आणि काँग्रेसच्या मागे लागून किंवा त्यांच्याबरोबर जाऊन त्यांनी शिवसेनेचं बऱ्यापैकी नुकसान केलेलं आहे. हा आरोप त्यांच्यावरती होतो आहे आणि त्यातही तथ्य आहे असं मला वाटतं, कारण फार मोठी उभी फूट पडलेली आपण शिवसेनेत पाहत आहोत. आता परवा जी सभा होती मुंबईमध्ये पंतप्रधानांची शेवटची सभा, त्याच्यात त्यांनी एक चांगला ट्विस्ट दिलेला आहे पंतप्रधानांनी आणि त्यांनी बाळासाहेबांना प्रचारात आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि जे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की कुठलीही निवडणूक असू दे आतापर्यंतची, त्याच्यामध्ये बाळासाहेबांवरती चर्चा झाली नाही असा एकही निवडणूक मी पाहिलेली नाही आहे जिच्यामध्ये बाळासाहेबांची चर्चा होत नाही. बाळासाहेबांची मुसलमानांविषयी मतं, बाळासाहेबांची काँग्रेसविषयी मतं, काँग्रेसबरोबर जा काँग्रेसबरोबर हातमिळवणी आपण का करणार नाही हे त्यांनी सांगितलेलं जे तथ्य किंवा त्यांनी जे सांगितलं का करू नये किंवा मी का जात नाही काँग्रेसबरोबर किंवा शरद पवारांबरोबर याविषयी त्यांनी केलेली वक्तव्य ही कायम चर्चेत असतात. आणि त्या अर्थाने बाळासाहेब हे महाराष्ट्रातल्या राजकारणातले हिरो आहेत, होते आणि राहतील. तर त्या परवाच्या शिवाजी पार्कच्या सभेमध्ये पंतप्रधान मोदी यांनी एक गुगली फेकलेला आहे आणि मला वाटते तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हे जे मतदार आहेत शिवसेनेचे, उबाठाचे, त्यांच्याही मनात हा प्रश्न असेल. त्यांनी असं म्हटलं की राहुल गांधी यांच्याबरोबर शिवसेना जाते, उबाठा जाते आहे, पण त्यांनी एकदा तरी एकदा तरी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं राहुल गांधी यांच्या तोंडातनं वदवून घ्यावं असं त्यांनी चॅलेंज केलं उद्धव ठाकरेंना. आणि हे खरं आहे मित्रांनो, काँग्रेसबरोबर जाऊन जवळजवळ मला वाटते तीन ते चार वर्ष झालेली आहे उबाठा, पण त्यांनी कधीच बाळासाहेबांचा स्मृतिदिन असू दे, जन्मदिवस असू दे, कधीही कुठलंही ट्विट त्यांच्याकडनं आलेलं नाही आहे. आणि हे दुःखद आहे खरं तर. बाळासाहेबांसारख्या सर्वमान्य आणि ज्यांच्याविषयी प्रत्येक मराठी जो माणूस आहे त्याच्या मनात बाळासाहेबांच्या विषयी आदरच आहे, अशा बाळासाहेबांविषयी काँग्रेसने कधीही एक ॲक्नॉलेज केलेलं नाही. आणि पंतप्रधानांनी तेच सांगितलं की तुम्ही बोलवून दाखवा ना एकदा तरी, राहुल गांधींना सांगा की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख कधीतरी त्यांना करायला सांगा. आणि तो कधीच झालेला नाही आहे, गांधी फॅमिलीच्या कुठल्याही सदस्याकडनं तो झालेला नाही आहे. त्याशिवाय तुम्हाला माहिती आहे की जेव्हा भाजपबरोबर युती होती शिवसेनेची, तेव्हा सगळ्या वाटाघाटी ह्या शिवसेनेबरोबर मातोश्रीवरती व्हायच्या. पण आज काय परिस्थिती आहे, गेल्या चार वर्षात कुठलाही महत्त्वाचा नेता, मग ते शरद पवार असतील, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, ह्यांच्यापैकी कोणीही मातोश्रीवरती फिरकलेलं देखील नाही आहे. आणि हे कुठेतरी मराठी जे मतदार आहेत ना मित्रांनो, त्यांच्या मनात, अगदी माझ्या मनातही ते खटकतं की का नाही मातोश्री हे उद्धव ठाकरेंचं निवासस्थान असेल, पण मातोश्रीबद्दल बाळासाहेबांमुळे लोकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे आणि ते स्थान दुर्दैवाने आता राहिलेलं नाही. आणि पंतप्रधानांनी त्याच दुखऱ्या जखमेवरती बोट ठेवलेलं आहे. आणि खरं आहे मित्रांनो की काँग्रेसने कधीच बाळासाहेबांना ॲक्नॉलेज केलं नाही, त्यांचा आदराने उल्लेख केलेला किंवा त्यांची आठवण काढल्याचं दिसत नाही आहे. आणि उद्धव ठाकरे काँग्रेसबरोबर गेले, शरद पवारांबरोबर गेले, मुस्लिमांच्या मताकरता ते आता जागोजागी फिरतायत. हे बाळासाहेबांचं जे काही तत्त्वज्ञान होतं हिंदुत्वाचं किंवा विचार होता त्याच्याशी अतिश त्याच्या अगदी उलटं असं त्यांचा हा सगळा प्रवास गेल्या तीन ते चार वर्ष झालेला आहे. आणि तो कुठेतरी मराठी जो मतदार आहे, शिवसेनेचा कट्टर मतदार आहे, त्याच्याही मनामध्ये त्याच्याविषयी खंत आहे आणि ती पंतप्रधानांनी बोलवून दाखवलेली आहे. अशावेळी पंतप्रधान पदावरती बसलेला व्यक्ती आणि मोदींसारखा लोकप्रिय व्यक्ती जेव्हा, लोकप्रिय नेता जेव्हा हे बोट ठेवतो ना, तेव्हा निश्चित मित्रांनो त्याचा सर्वदूर असा परिणाम होतो. आणि हा प्रश्न कुठेतरी उबाठाच्या मतदारांच्या मनातही आला असेल आणि त्याचा परिणाम येत्या निवडणुकीमध्ये दिसू शकेल असं म्हणायला जागा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे जे काँग्रेस, शरद पवार आणि मुस्लिमांच्या बरोबर गेले, ते का गेले, त्यांनी तसं का केलं, त्यांनी तसं करायला नको होतं, अशा आशयाचे प्रश्न त्यांना नेहमीच विचारले जातील आणि त्याचं उत्तर देणं मात्र त्यांना कठीण होऊन बसेल. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.